नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता नववीचा मराठी विषय हाती घेतलेला आहे. तर मराठी विषयाचा हा तिसरा विभाग आता आपला सुरू झालेला आहे. त्यामधला हा अकरावा धडा आहे मातीची सावली आणि या धड्याचा आता संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत. तर याच्या आधी तुमचा हा धडा संपूर्णपणे शिकून झाला असेलच, तर आता स्वाध्याय लिहायला पटपट घ्यायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा, कारण यामधले सगळे जी उत्तर दिलेली आहेत ही अगदी व्यवस्थित तुमच्या परीक्षेपर्यंत लक्षात राहतील अशा टाईपमध्ये फॉर्ममध्येच मी दिलेली आहेत. तर चला आता आपण कुठला वेळ घालवणार नाही, पटपट स्वाध्याय लिहायला घेणार आहोत. पहिला प्रश्न, खालील ओळीतील संकल्पना स्पष्ट करा. तर त्यांनी काही ओळी दिलेल्या आहेत, तर त्याच्यानुसार आपल्याला त्या संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत. चला बघूयात. तर त्यामध्ये अ, मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा. मग याचं उत्तर काय असणार बघा. उन्हाळा जितका तीव्र तितके मडक्यातले पाणी गार असते. अतिथंड पाण्याचा चटका बसतो. मडक्यातले गार पाणी चटका देणारे नसते. त्याचा गारवा हा प्रसन्न असतो. जुन्या घरातील वातावरण प्रसन्न गारवा देणारे होते. दुसरं, आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. मग आता याचं उत्तर बघा. आईचा पदर म्हणजे आईची माया. कोणत्याही बाळाला आईचा स्पर्श, आईचा सहवास सुखद, प्रेमळ व हवाहवासा वाटणारा असतो. परसूला चिंचेची सावली अशीच हवी हवीशी वाटणारी होती. तर त्यांनी त्या ओळी दिलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपण त्या संकल्पना स्पष्ट करत आहोत. तर एक मार्कसाठी हे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. प्रश्न ई, वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने. मग याचा अर्थ काय बघा. उत्तर, चिंचेची बारीक बारीक पाने भुरभुरत भिरभिरत खाली येतात. फुलपाखरे थव्या थव्याने भिरभिरतात तेव्हा ते दृश्य सुंदर मनोहारी असते. चिंचेची पानगळ अशीच फुलपाखरांसारखी वाटते असे या पाठामध्ये सांगितलेले आहे. आता नेक्स्ट प्रश्न सुरू आहे आपला दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. आता यामधला बघा काय तक्ता दिलेला आहे. त्यांनी हा अशा प्रकारचा तक्ता तुमच्या स्वाध्यायामध्ये दिलेला आहे. घटना, त्याचा परिणाम आणि त्यावरची प्रतिक्रिया. ठीक आहे, तर चार पॉइंट्स आहेत, ते आपण आता उत्तरासहितच बघूयात. हा तक्ता अशा प्रकारे आहे. घटना काय आहे?
परसू खुर्चीवरून खुर्चीवर पाय वर घेऊन बसला. मग त्याचा परिणाम किंवा प्रतिक्रिया काय आली याच्यावरती? सून येऊन डाफरली. मग दुसरा काय, मनूला परसूने शिकवले. तर दुस त्याचा परिणाम काय, दुसरा पॉइंट बघा, मनू कुठल्याशा इंग्रजी नावाच्या कंपनीत नोकरीला लागला आणि त्याला मातीत हात घालणे नकोसे झाले. आता तिसरं बघा, वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तार की खिळा लागला. मग याच्यावरती काय, तर आठवडाभरातच कोसू मरण पावली. त्यानंतर चौथी घटना, मनूने जमीन विकायला काढली आणि परसूने बैलासारखी मान डोलवली. यावरचा तो यावरची ती प्रतिक्रिया आहे. तर अशा प्रकारे हा जो तक्ता पूर्ण करायला सांगितला होता हा आपण अगदी मस्त व्यवस्थित पूर्ण केलेला आहे. चला व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या आणि आता पुढचा प्रश्न बघूयात. आकृती पूर्ण करा. प्रश्न हा तिसरा आहे. ठीक आहे, बघूया काय आकृती दिलेली आहे. तर हा अशा प्रकारची आहे. अ परसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. तर त्यासाठी आपल्याला चार पॉइंट्स लिहावे लागणार आहेत. आता परसूचा वैज्ञानिक दृष्टी स्पष्ट करणाऱ्या कृती कोणत्या कोणत्या आहेत? चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा, परसूच्या मते ते खत होते. बघा वैज्ञानिक दृष्ट्या मत आहे. पानन पान जमा करून तो शेतात पसरायचा. या खतामुळे शेत कसदार बनायचे आणि भात पिकानंतर परसू वांगी, दुधी, कारली वगैरे भाज्यांचे दुबार पीक घ्यायचा. असल्या दुबार पिकामुळे जमीन अधिक कसदार बनते. तर अशा प्रकारे हे चार पॉइंट्स आपण अशा असे या चार्ट थ्रू कंप्लीट केलेले आहेत. आता त्यातला प्रश्न आ, पाठाच्या आधारे परसूचे पुढील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. तर त्यासाठी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्यांच्या वरून आपण हा धडा अगदी व्यवस्थित वाचून घेतला असेल तर हे जे छंद, मेहनत, दुःख आणि माणूसपण या मुद्द्यांना अनुसरून या परसूचे आपण वर्णन करणार आहोत. तर पहिला मुद्दा घेत आहे छंद. परसू हा निरागस आयुष्य जगणारा सामान्य शेतकरी होता. साध्या साध्या गोष्टीतून तो सुख मिळवायचा. घरच्या पायरीवर बसायचे, फुलपाखरांसारखी भिरभिरत येणारी चिंचेची पाने पाहायची, झाडावर चढणाऱ्या खारीचे बागडणे निहाळायचे, हा त्याचा आवडता छंद होता. चिंचेच्या मुळावर बसून चांदण्यात खूप उशीरपर्यंत आबूबरोबर गप्पा मारायला त्याला खूप आवडायचे. हा त्याचा पाठानुसार छंद या मुद्द्याला अनुसरून वर्णन. आता नेक्स्ट, मेहनत. तर परसू मेहनतीत कधी मागे राहिला नाही. जमिनीवर पडणारे चिंचेचे पान अन पान गोळा करून तो ती पाने शेतात पसरवीत. भाताचे पीक झाले की तेथेच वांगी, दुधी यांसारख्या भाज्यांचे पीक येई. परसू व त्याची बायको ही उभयंता पाठीचा कणा दुखेपर्यंत मेहनत करायची. शेवटपर्यंत मातीचीच चाकरी करायची. झाडापानांना उघड्यावर टाकायचे नाही हा त्यांचा निर्धार होता. आणि आता तिसरं दुःख. तर दुःखवरून या पाठामध्ये काय वर्णन केलेले आहे? परसूचे दुःख मात्र मोठे होते. बिल्डरच्या नादाला लागून मुलाने जमीन, घर, झाडे इत्यादी सर्व विकून टाकले. परसूचा तो तर जगण्याचा आधार होता, मात्र त्याच्या भावनेची मुलाला, सुनेला कदर नव्हती. सून तर त्याच्यावर डाफरायची, त्यामुळे परसूला घर म्हणजे खानावळ वाटत होती. आणि आता नेक्स्ट पॉइंट आहे तो आहे माणूसपण. परसूने माणूस म्हणून आपली कर्तव्य पार पाडली होती. दोन्ही मुलींची लग्ने करून त्यांची सुखाने सासरी पाठवणी केली. मुलाला खूप शिकवले, पण शहरीकरणाची वावटळ त्याचा सुखी संसार उद्ध्वस्त करीत होती. एकंदरीतच परसूची कहाणी मनाला व्याकुळ करून टाकते. तर हे जे चार मुद्दे दिले होते, छंद, मेहनत, दुःख आणि माणूसपण, याला अनुसरून असे आपण परसूचे वर्णन या उत्तरातून केलेले आहे. हे चारही मुद्दे आपण कव्हर केलेले आहेत. आता नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूयात. चौथा, ओघ तक्ता तयार करा. तर यातला हा अशा प्रकारे ओघ तक्ता दिलेला आहे. मनूच्या आई प्रार्थना करायची, त्यानंतरचे दोन पॉइंट्स आहेत ते आपल्याला फिलअप करायचे आहेत आणि घासागणिक पोटात माया उतरवायची. ठीक आहे, तर आता याचं उत्तर काय येणार बघा विद्यार्थ्यांनो. हे आहे पहिला पॉइंट, मनूची आई प्रार्थना करायची. सेकंड पॉइंट या ठिकाणी जो भरायचा आहे तो आहे एक सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचे. त्यानंतर थर्ड पॉइंट इथं असणार आहे जेवता जेवता मनू बहिणीशी मस्ती करायचा. आणि लास्ट पॉइंट आहे घासागणिक पोटात माया उतरायची. तर अशा प्रकारे हा ओघतक्ता पूर्ण केलेला आहे. पुढचा पाचवा, खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. तर काही वाक्य ही या पाठामध्ये अगदी गावठी भाषेमध्ये दिलेले आहेत, तर ते आपल्याला प्रमाण भाषेमध्ये लिहायचे आहे. प्रश्न अ, आमचा जलम या मातीत गेलता म्हणून थोडं वाईट वाटते. तर याचं उत्तर काय आहे प्रमाण भाषेमध्ये? आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडे वाईट वाटते.
प्रश्न पुढचा त्यातलाच, त्यांचीच पुण्याई ही बावडी नै नदी हय नदी. आता उत्तर, तर त्यांचीच पुण्याई ही विहीर नाही नदी आहे नदी. तर बावडीला हा विहीर हा शब्द आहे. पुढचा सहावा प्रश्न, खालील वाक्यप्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा. तर हा व्याकरणाशी रिलेटेड आहे प्रश्न, महत्वाचा आहे. अशा प्रकारचेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात. तर प्रश्न अ, टकळी चालवणे. तर त्यासाठी तीन पर्याय दिलेले आहेत, यातला कुठला बरोबर आहे ते आपल्याला उत्तरामध्ये लिहायला सांगितलेलं आहे. सूत कातणे, सतत बोलणे आणि वस्त्र विणणे. तर याचं उत्तर आहे टकळी चालवणे म्हणजे सतत बोलणे. त्यामधील प्रश्न आ, नाळ तुटणे. तर त्यासाठी पर्याय दिलेले आहेत मैत्री जमणे, संबंध न राहणे आणि संबंध जुळणे. तर याच्यातलं उत्तर आहे संबंध न राहणे. ठीक आहे, आता सातवा प्रश्न आलेला आहे, खालील अर्थांची वाक्य पाठातून शोधून लिहा. तर ही जे तीन वाक्य आहेत अ, आ, इ, तर हे पाठामध्ये याचे काय काय अर्थ आलेले आहेत हे शोधून आपल्याला लिहायचे आहे. परसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले. तर त्यासाठी पाठामध्ये कोणते वाक्य आलेलं आहे तर ते होतं बाप जाद्याची कमाई रे रे पोरांनो, असं वाक्य या पाठामध्ये आहे. सेकंड आ, परसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. सॉरी, तरारून वाढलेल्या गुबगुबीत केलीचं अख्खं बन एका पाऊस वाऱ्यात जमिनीवर झोपावं तसं आपला संसार होत्याचं नव्हता झाला. हे याबद्दलचं वाक्य पुस्तकामध्ये अशी दिलेली आहेत किंवा तुमच्या पाठामध्ये दिली आहे. ईचं उत्तर या ठिकाणी आहे बघा. परसूचे झाडाबाबतचे प्रेम. पोटच्या पोरं इतकं वाढवलेल्या झाडापानानं जीव जाईस तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आपण ही वाक्य जी आहेत याचे अर्थ हे पाठातून त्याच्यासाठी जे रिलेटेड आहेत वाक्य ती शोधून काढून लिहिलेली आहेत. चला, सातवा प्रश्न पूर्ण झालेला आहे. आता आठवा प्रश्न जो की महत्वाचा आहे, स्वमत, स्वतःचे मत या ठिकाणी लिहायचं आहे. तर याची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. चला तर लिहून बघूयात आता याची उत्तरं काय आहेत. प्रश्न अ, मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार, या परसूच्या विधानाशी तुम्ही सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा.
ठीक आहे, तर या ठिकाणी मी उत्तर दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तुम्हाला तुमचे सुद्धा स्वमत यामध्ये ऍड करू तुम्ही शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीनं सुद्धा जे काही तुमचं उत्तर आहे ते सुद्धा लिहू शकता. मी फॉर रेफरन्स तुम्हाला एक आयडिया यावी की याचं उत्तर कसं असावं यासाठी हे उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, चला. मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार हे विधान मला पूर्णपणे मान्य आहे. माणूस स्वतःच्या इच्छा आकांक्षासाठी जगतो, तसेच इतर माणसांबद्दल वाटणारा बंधुभाव हे माणसाचे वैशिष्ट्य आहे. बंधुभाव नष्ट झाला तर माणूस पण नष्ट होते. शहरीकरणामुळे आपण निसर्गापासून दूर जात आहोत. नैसर्गिक गोष्टींपेक्षा कृत्रिम गोष्टी जास्त आकर्षित वाटू लागल्या आहेत. शहरात आपल्या अंगाला माती लागत नाहीच, पण दिसतही नाही. सिमेंट, कॉन्क्रीट, डांबर, दगड, विटा यांनी आपण माती झाकून टाकली आहे. झाडे पाने दिसेनाशी झाली आहेत. आपले जगणे अधिकाधिक कृत्रिमतेकडे सरकत आहे. याचा कळत नकळत परिणाम होत आहे. आपण एकमेकांपासून दूर जात आहोत. बंधुभाव नष्ट होत आहे. साहजिकच आपण माणूसपण गमवत आहोत. हा मातीशी नाळ तुटण्याचा परिणाम आहे. ठीक आहे, तर मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार या विधानाचं रिलेटेड सहमत हे मी या उत्तराद्वारे दिलं आहे. आता पुढचा प्रश्न आ, पाठात व्यक्त झालेल्या परसूच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा. चला उत्तर बघूयात. बघा या ठिकाणी परसू हा कष्टाळू गरीब शेतकरी होता. पाठीचा कणा दुखेपर्यंत तो व त्याची पत्नी शेतात राबत. मातीशी नाते असण्यातच माणूसपण असते अशी त्यांची श्रद्धा होती. जमिनीवर, झाडाझुडपांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. शेवटच्या श्वासापर्यंत जमिनीची सेवा करायची, झाडाझुडपांना उघड्यावर टाकायचे नाही हा त्यांचा निश्चय होता. हा कोणत्याही शेतकऱ्याचा पारंपरिकच विचार आहे. मला आता या ठिकाणी आपलं स्वमत विचारलेलं आहे ना, सो त्यासाठी आपण इथं असं लिहायचं, मला हा विचार खूप महत्त्वाचा वाटतो. अलीकडे शिक्षणाचा प्रसार झाल्यापासून लोक पांढरपेशे म्हणजेच व्हाईट कॉलर आपण म्हणतो बघा त्याला, बनत चालले आहेत. बरेच जण कष्ट करायला राजी नसतात, शेताला कमी लेखतात किंवा शेतात काम करणे कमी लेखतात. त्यामुळे जीवनात विकृत्या शिरल्या आहेत.
कोणत्याही कारणासाठी झाडे सहज तोडली जातात. प्रदूषणामुळे नद्यांची गटारे झाली आहेत. समुद्र सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे. जमिनीपासून, शेतीपासून माणसे दूर गेल्यामुळे ती निसर्गापासून सुद्धा तुटली आहेत. ती निसर्गाची नासधूस करीत आहे. त्यामुळे माणूस स्वतःचेच जीवन धोक्यात आणत आहे. यातून बाहेर पडायचे असेल तर परसूचा दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे. तर हे अशा पद्धतीचं स्वमत मी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे किंवा असं उत्तर मी दिलेलं आहे. चला तर या पाठाचा स्वाध्यायातला हा आता शेवटचा प्रश्न आपण बघतोय. मातीची सावली या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, चला उत्तर बघा. मातीचा म्हणजेच जमिनीचा पर्यावरणाशी थेट संबंध असतो. जमिनीचे स्वरूप बदलले तर थेट परिणाम पर्यावरणावर तर होतोच, परंतु त्यासोबत त्या जमिनीवर राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर, त्यांच्या परंपरेवर व संस्कृतीवर देखील होतो. या ठिकाणी देखील आहे. शहरीकरणामुळे शहराकडे लोकांचे ओंडे वाहत आहेत. घरांची मागणी वाढत आहे हे पाहून बिल्डर ते जमीन घेत आहेत. नव्या पिढीच्या मुलांच्या हे लक्षात येत नाही. त्यांना फक्त जमीन विकून मिळालेला पैसा दिसतो. पैशाने सर्व काही विकत घेता येईल असे त्यांना वाटते. पैशासाठी विकली तर ज्याने आयुष्यभर ही जमीन कसली त्याची पाळेमुळे उद्ध्वस्त होतात. दीड एकर जमिनीवर उभी राहणारी उंच इमारत म्हणजे एखादा राक्षस आहे. जणू या ठिकाणी जणू काही सावलीने त्याची जमीन, त्याचे जीवनच गिळंकृत केले असे परसूला वाटत राहते. मातीची सावली या दोन शब्दातून परसू जमिनीवरच म्हणजेच मातीसाठी व्याकुळ होतो, हा विकल होतो हे स्पष्ट होते. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.